रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
शंभू भोलानाथ हो, शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत, कसा सुंदर शोभत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत, मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. शंभू भोलानाथ हो, शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत, मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. डोंगर माथ्यावरी शिवाची नगरी सुंदर, भव्य थाट माट त्याचा धन्य तो शिवशंकर. डोंगर माथ्यावरी शिवाची नगरी सुंदर, भव्य थाट माट त्याचा धन्य तो शिवशंकर, धन्य तो शिवशंकर. त्याला भजता पूजता हो, त्याला भजता पूजता आशीर्वाद खूप लाभत, आशीर्वाद खूप लाभत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत, मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. शंभू भोलानाथ हो, शंभू भोलानाथ किती सुंदर शोभत, किती सुंदर शोभत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत, मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. भक्त खूप दुरून येती मंदिरी पायी पायी, भक्त खूप दुरून येती मंदिरी पायी पायी. करती शिवाचा जप घोषा निनादती दिशा दाही, करती शिवाचा जप घोषा निनादती दिशा दाही, निनादती दिशा दाही. शिवनामाचा गजर हो, शिवनामाचा गजर तेथे दिन रात चालत, तेथे दिन रात चालत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. शंभू भोलानाथ हो, शंभू भोलानाथ किती सुंदर शोभत, किती सुंदर शोभत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. शिवकृपेने मिळे निपुत्रिकास संतान, निर्बळान बळ मिळे निर्धनान धन. शिवकृपेने मिळे निपुत्रिकास संतान, निर्बळान बळ मिळे निर्धनान धन, मिळे निर्धनान धन. जो तो भक्त देवाला हो, जो तो भक्त देवाला येते लोटांगण घालत, येते लोटांगण घालत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. शंभू भोलानाथ हो, शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत, कसा सुंदर शोभत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. टाळ मृदुंग भक्त करीती गुणगान, बोलती शिव शिव सारे करीती सन्मान. टाळ मृदुंग भक्त करीती गुणगान, बोलती शिव शिव सारे करीती सन्मान, सारे करीती सन्मान. बघा भक्तांचा तो मेळा हो, बघा भक्तांचा तो मेळा कसा भक्तीत डोलत, कसा भक्तीत डोलत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. शंभू भोलानाथ हो, शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत, कसा सुंदर शोभत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत. धन्यवाद.